आरुष.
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 कृष्णा.
कृष्णा.
जाधव.
जाधव. इयत्ता?
पहिली.
हा.
आता तो पाढे.
कितीपर्यंत पाढे येतात तुला?
10.
10 पर्यंत. मग म्हण बरं.
बे एके बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सहा 12, बे सत्ते 14, बे आठे 16, बे नऊ 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पंचे 15, तीन सक 18, तीन सत्ते 21, तीन आठे 24, तीन नऊ 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सक 24, चार सात 28, चार आठ 32, चार नऊ 36, चार दहा 40, पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पंचे 25, पाच सक 30, पाच पाच
पाचा सत्त.
35.
हा.
पाच आठ 40, पाच नव्वे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दोन 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36.
सहा सत्त.
बरोबर आहे. हा.
सहा सत्त.
42.
42. सहा सकून 48.
सहा सत्त 42, सहा आठ.
48. सहा नव्वे 54, सहा दहा 60, सात एके सात, सात दोन 14, सात त्रिक 21, सात चौक 28.
साता पाचा.
35.
हा, सात सकून.
सात सकून.
42.
42.
हा.
साती साती 49, साती आठी.
हा हा.
साती साती.
साती आठी.
56.
हा.
सात नव्वे पाच.
सात नव्वे.
63.
63. सात दहा 70.
हा.
आठ एके आठ, आठ दुनी 16. आठ एके आठ, आठ दुनी 16, आठ त्रिक 24. आठ पंचे.
आठ चौक.
आठ चौक 36.
आठ चौक.
32. आठ पंचे 40. आठ सक 54.
आठ सक.
नाही, आठ सक 48. आठी साती.
आठी साती. हा, बरोबर.
56.
हा.
आठ नव्वे.
आठी आठी.
आठी आठी 72.
आठी आठी. हा, बरोबर आहे. आठी आठी.
64.
हा.
आठ नव्वे 72, आठ दहा 80.
शाबास. हा, नऊ.
नऊ एके नऊ, नऊ दुनी 18, नऊ त्रिक.
बरोबर.
नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पंचे
नव्वा. शाबास, हा.
45. नऊ सक 56.
नऊ हा, नववा सत्त.
नऊ सत्त 63.
हा.
नऊ आठ 72.
हा.
नऊ नऊ 81. नऊ दहा 90.
शाबास.
10 एके 10, 10 दुनी 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 एके 10, 10 दुनी 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पंचे 50, 10 सक 60, 10 सत्त 70, 10 दहा
10 सत्त 70, 10 आठ
80, 10 नव्वे 90, 10 दहा 100.
शाबास.
शाबास.